हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात आणि शुभ सकाळ. तर आमची सकाळ झालेली आहे. तर सकाळ तर ही तुम्हाला माहीतच आहे, अंगण हे स्वच्छ झाडून आणि त्या अंगणामध्ये पाणी टाकून ती सुरुवात होते. तर तुम्ही बघू शकता किती छान वाटते हे पाणी शिंपडल्यावरती. तर नेहमीप्रमाणे ती गायसुद्धा आली की याच आशेने तिला काहीतरी खायला भेटेल, तर तिला पोळी दिली. आणि जे मागचं जे पिल्लू आहे ते या समोरच्या गाईचं आहे आणि त्या मागच्या गायीने त्या पिल्लूला ढकललं, कारण की ते तिचं पिल्लू नव्हतं म्हणून. तर आम्ही दोन्ही तिन्ही गाईला दिलं काही ना काही थोडंफार खायला, कारण की सगळ्यांनाच भूक लागते, तर त्यांनाही आशा असते की आपल्याला काहीतरी खायला भेटलं पाहिजे. नंतर काय, झाडांना सगळ्या झाडांना पाणी दिलं आणि आज असे छोटेसे अशा झेंडूचे फुलं आलेली होती. आज बरेच फुलं आली होती अंगणामध्ये. नंतर ही सुद्धा फुलं आली होती. तर माझ्या अंगणामध्ये हे लाजाळूचं झाड आहे, खूप मोठं झालेलं आहे. बघा कसं ते हात लावल्यावर त्याचे पूर्ण पानं हे बंद होतात. तर त्याचं नाव बरोबर ठेवलेलं आहे, हात लावल्याबरोबर ते त्याचे पानं बंद होतात म्हणून लाजाळूचं झाड. प्रत्येक गोष्टीला काही ना काही कारणाहून ते नाव दिलेलंच असते. नंतर काय, तर आम्ही नाश्त्याची तयारी केली आणि नंतर रांगोळी काढली तुळशीच्या समोर. हा जो आवळा आहे हा आवळा सुपारी केली आम्ही घरीच. तर ही अगोदरच हे जे आवळे होते हे आम्ही वाफून घेतले होते. वाफून घेतल्यानंतर याला दोन ते तीन दिवस साखर लावून ठेवली होती आणि तरी देखील सुद्धा याला थोडासा गोडवा कमी होता म्हणून साखरे साखरेची पिठ्ठी केली आणि वरतून त्याला लावलं या आवळ्यांना. तर हा आता छान गोड झालेला आहे तयार. उन्हामध्ये चांगल्या प्रकारे वाढलेला आहे पाच सहा दिवस आणि याला एका डब्यामध्ये भरून हे आपण जेवणानंतर खाऊ शकतो. तर ही अगोदरची आहे आवळा सुपारी, ही चांगल्या प्रकारे वाढलेली आहे. ही पण सुद्धा बरणीमध्ये भरून ठेवली. तर आवळा हे खूपच चांगलं असते शरीराला, आपण खाल्लंच पाहिजे कशा ना कशाच्या माध्यमातून. तर कोणी सुपारी खाते तर कोणी ज्यूस पिते, तर आम्हाला सुपारी आवडते म्हणून आम्ही सुपारी करत असतो.
नंतर तुळशीसमोर रांगोळी काढून झालेलीच होती. आता देवपूजेची तयारी चालू होती. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर फुलं आणलेली आहेत मी. बेलाचे पान पण आहे त्यामध्ये. तर आज असं ठरवलं की एक हेल्दी नाश्ता बनवायचा. तर पोहे तर आपण नेहमीच खातो, पण अशा प्रकारचे हेल्दी पोहे आपण खाऊया आणि मला याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर काही नाही, कढईमध्ये मी तेल घातलं, तेलामध्ये जिरा आणि मोहरी घालायची आणि जे काही सगळं साहित्य मी दाखवलं होतं तुम्हाला ते एक एक करून तेलामध्ये घालायचे. त्यामध्ये मिरच्या घातल्या बारीक चिरलेल्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. नंतर शेंगदाणे घातले, बारीक बारीक चिरलेला गाजर, कांदा, वटाणे आणि टोमॅटो. तुम्ही यामध्ये बटाटा पण घालू शकता, आपापली चॉईस आहे. नंतर ही मोड आलेली मटकी घातली आणि या सर्व भाज्या हे सगळं मिश्रण एक प्रकारे शिजवून घ्यायचं, जास्त कच्चं पण नाही ठेवायचं. नंतर यामध्ये हळद घातली आणि पाच ते सहा मिनिटासाठी मी पोहे भिजत घातले होते अगोदरच, ते छान असे नरम भिजलेले आहेत, ते यावरती घालायचे आणि मस्तपैकी याला मिक्स करून घ्यायचं. तर या पोहेच्या माध्यमातून आपल्या पोटामध्ये मटकी पण जात आहे, अजून गाजर आणि बरंच काही आपण त्याच्यामध्ये पोषक तत्व जातात आपल्या पोटामध्ये. तर अशा प्रकारे हा मस्त हेल्दी पोहे मी बनवलेले होते. नंतर दुपारच्या जेवणाची तयारी चालू झाली. तर त्यासाठी मी मेथीची सुकी भाजी बनवली आणि डाळ पालकची भाजी बनवायची होती, तर त्याचं पण कुकर हे शिजून झालेलं होतं. भाजी पण रेडी झाली होती, डाळ पालकाची फोडणी देऊन तयार झाली होती. सोबत भात केला आणि देवाला देवाला नैवेद्य दाखवला. त्यानंतर संध्याकाळ झाली आणि संध्याकाळ झाल्यावर आपण देवाची पूजा करतो. तर तुळशीजवळ मी दिवा लावला, अगरबत्ती लावली. अशा प्रकारे आजचा हा माझा दिवस होता. तर प्लीज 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 माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच मी व्हिडिओ आणत जाईल तुमच्यासमोर. Thank you, धन्यवाद.